हिरव्या भारताचा संदेश घेऊन एका पायाने बाईकवर स्वार होणारा योद्धा म्हणजेच Ashok Munne. पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू होणारी दहा हजार किलोमीटरची Green India Ride, नागपूर ते कन्याकुमारी, काश्मीर आणि परत नागपूर, हा प्रवास आहे झाडं लावण्याचा, प्लास्टिक हटवण्याचा आणि स्वच्छ ऊर्जेचा. झाडं लावा, त्यांचं संरक्षण करा, प्लास्टिकला नाही म्हणत तीन आरचा वापर करा, म्हणजेच कमी करा, पुन्हा वापरा आणि पुनर्चक्रण करा. स्वच्छ ऊर्जेनं उज्ज्वल भविष्य घडवा. Green India Ride हा फक्त प्रवास नाही, तर प्रत्येक भारतीयांच्या आयुष्यासाठी लढा आहे. झाडं म्हणजे ऑक्सिजन, प्लास्टिकमुक्त जीवन म्हणजे निरोगी भविष्य आणि स्वच्छ ऊर्जा म्हणजे आपल्या मुलांचं सुरक्षित भविष्य. प्रत्येक पाऊल सामान्य माणसासाठी आहे. चला तर मग Ashok Munne यांच्यासोबत हिरव्या भारतासाठी गती पकडूया.